नमस्कार, मी सौ Pranali मंगेश महाशब्दे. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. म्हणून महाभारती जे नाही ते नोहेची लोकीतीही, येणे कारणे म्हणिपे पाही व्यासोच्छिष्ट जगत्रय. ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला, ओवी क्रमांक 47. ज्ञानेश्वरीच्या प्रास्ताविकामध्ये गीतेचं महत्त्व काय आहे हे सांगण्यापूर्वी ती गीता ज्या महाभारतात आली आहे त्या महाभारताचं अतिशय सुंदर वर्णन ज्ञानदेवांनी 20 ओव्यांमध्ये केलं आहे. सूर्याच्या प्रकाशानं त्रैलोक्य उजळून निघतं, त्याप्रमाणे व्यासांच्या बुद्धीनं सारं विश्व आपल्या कवेत घेतलं आहे असं ज्ञानदेवांनी म्हटलं आहे. वसंत ऋतू आला म्हणजे उद्यानामध्ये लता वृक्षांच्या शोभेची जणू खाण उघडते, तसं महाभारतात सर्वत्र सौंदर्याचं भांडार प्रकट झालं आहे. हे सौंदर्य कोणत्या जातीचं आहे हे सांगताना ज्ञानदेवांनी अतिशय सुंदर दृष्टांत घेतला आहे. जिने यौवनात नुकतंच पदार्पण केलं आहे त्या युवतीच्या अंगांगावर लावण्याची नव्हाळी प्रकट होते, तसं हे महाभारत सर्वांगाने नटलेलं आहे. हे सारं वाणीचं सौंदर्य, त्याला ज्ञानदेव वाक्चातुर्य म्हणतात. पण इथे नुसतं वाणीचं चातुर्य नाही, तर त्या चातुर्याला शहाणपणाची साथ आहे. तत्वविचाराला इथे तो सांगण्यातल्या कौशल्यामुळे गोडी प्राप्त झाली आहे. महाभारत ही मूळ कौरव पांडवांच्या युद्धाची कथा. ज्ञानदेव म्हणतात युद्धाच्या त्या इतिहासानं या महाकाव्याचा आश्रय घेतला आहे. त्या इतिहासाला जोडून अनेक आख्यानं आणि उपाख्यानं या महाभारतात आली आहेत. या आख्यानांच्या आधारानंच पुढच्या काळातली सारी पुराणं निर्माण झाली. नाना प्रकारचे तत्वविचार आणि नाना प्रकारच्या मानवी जीवनातल्या कथा इथे एकत्र आल्या आहेत. जे काही दुसरीकडे आढळतं ते सारं या महाभारतात आहे आणि जे या महाभारतात नाही ते दुसरीकडे कुठेही सापडणार नाही, असं याचं वर्णन महाभारतातच आलं आहे. असा विषय नाही की ज्याला व्यासांनी स्पर्श केलेला नाही. व्यासोच्छिष्ट जगत्रयम म्हणजे या त्रैलोक्यात असं काहीही नाही की जे व्यासांच्या प्रतिभेनं उष्टावलेलं नाही. व्यासांनी हे महाकाव्य लिहिल्यानंतर दुसरा कोणीही कवी नवीन असं काहीही लिहू शकलेला नाही. महाभारताचं अनन्यसाधारण श्रेष्ठत्व सांगणाऱ्या या वचनाचा आशयच ज्ञानदेवांनी या ओवीत सोप्या मराठीमध्ये सांगितलेला आहे. ते म्हणतात, महाभारतात जे नाही ते तिन्ही लोकात कुठं आढळणार नाही आणि म्हणून असं म्हटलं जातं की हे जगत्रय व्यासोच्छिष्ट होय.